अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून तुम्हा सर्वांचे स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हळदीचे असे उपाय की ज्यामुळे आपल्या घरात समृद्धी येईल, लग्नामध्ये जर अडचणी येत असेल तर त्या दूर होतील. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. आपल्या सर्वांना माहितीच आहे की हिंदू धर्मामध्ये हळद जी आहे ती अतिशय शुभ मानली जाते आणि हळदीचा उपयोग शुभ कार्यात केला जातो. हळदीशिवाय आपलं कोणतंही जे पूजा कार्य आहे, विधी आहे, देवीची जी भक्ती आहे, जे देवीचे वेगवेगळ्या सेवा करतो त्या अपूर्ण आहेत. अतिशय शुभ मानली जाते हळद, लक्ष्मीप्रिय हळद ओळखली जाते. हळदीचे जो उपाय आहेत ते केल्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर विशेष प्रसन्न होते आणि आपल्या सर्व गोष्टी, इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. तर त्याच प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हळदीचे असे कोणते उपाय केल्यामुळे आपल्या ज्या लग्नामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे लग्न जमण्यामध्ये किंवा काही अडचणी असतील, घरामध्ये जे समृद्धी सुख आणायचं असेल तर त्यासाठी हे विशेष उपाय केले जातात. तर ते कोणते आहे ते आपण पाहू. तर अगदी पूजेपासून आपल्या सर्व गोष्टींपर्यंत आपली हळद अतिशय महत्त्वाची आहे. अतिशय सकारात्मक जी ऊर्जा असते ती आपल्याला हळदीमुळे मिळते. तर अशा प्रकारे या हळदीचा पहिला उपयोग आहे की हळदीच्या पाण्याने स्नान करते. आपण आहे ना, जर आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकली तर आपल्या अनेक जीवनातल्या ज्या समस्या असतात त्या दूर होतात. तर आपण ही हळद कधीही, म्हणजे आपल्याला जर वेगवेगळ्या तिथींनुसार आपण ही हळद टाकू शकतो आंघोळीच्या पाण्यात, किंवा आपण दररोज चिमूटभर हळद टाकून जरी आंघोळ केली पाण्यामध्ये तरी आपल्या बऱ्याच समस्या दूर होतात. तर पहिली गोष्ट आपण पाहिली की आंघोळीच्या पाण्यामध्ये जर हळद मिक्स केली आपण तर आपल्या ज्या नकारात्मकता असतात, दोष असतात ते सगळे दूर होतात. आपल्या ज्या गोष्टी असतात बऱ्यापैकीच त्या सुकर होतात. आणि हळद असते ती मन शुद्ध करते, आपल्या जीवनात चांगली गोष्ट करण्यास आपल्याला प्रोत्साहन मिळते. तर दुसरी गोष्ट आपण करू शकतो की हळदी हा रंग म्हणजे हळदीचा जो पिवळा रंग आहे तो गुरुशी संबंधित आहे आणि हा पिवळा रंग अत्यंत शुभ मानला जातो. तर कुंडलीत जर गुरु जर आपला कमजोर असेल तर गुरुचे दोष दूर करण्यासाठी आपण गणपतीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण नियमित गुरुला म्हणजे आपल्या गुरुच्या स्मरणाने आपल्या कपाळावरती हळदीचा टिळा अवश्य लावू शकतो. त्यामुळे काय होईल तर आपला गुरुदोष दूर होतो आणि आपल्यावरती गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते. तिसरा उपाय आपण असं करू शकतो, जर आपल्याला कोणाचं लग्न जमत नसेल, विवाह जमण्यात अडथळे येत असतील, वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर आपण हळदीचा वापर करावा. हा उपाय आपण रोज वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी करतो. म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे रोज आणि आपल्या म्हणजे कुलदेवाचं स्मरण करायचं आहे. त्यामुळे देखील आपली ही जी वैवाहिक जीवनातील अडथळे असतील किंवा लग्न जमण्यातील अडथळे असते ते दूर होतात. चौथी गोष्ट आहे की हळद ही सकारात्मकतेचं प्रतीक मानले जाते. हळदीचा वेगवेगळा उपयोग ज्याप्रमाणे आपण करतो उपयोग, त्याचप्रमाणे आपल्या वाईट नजरेपासून रक्षण करण्याचं काम देखील हळद करते. त्यामुळे आपण आपल्या अवश्य हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि रोज आंघोळ केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. जर आपल्या घरामध्ये वैवाहिक जीवनात कटकटी असतील, क्लेश असतील तर ते देखील दूर होतात. आपलं मन स्थिर होतं. आपल्या ज्या आपण जे म्हणजे भांडणं होतात घरामध्ये त्याच्यामध्ये कमतरता येते. अशा प्रकारे आपण हे हळदीचे वेगवेगळे उपाय करून आपल्या घरामध्ये समृद्धी येते, लग्नामधल्या अडचणी दूर होतात, नोकरी व्यवसायासंबंधितल्या अडचणी दूर होतात. फक्त आपण या हळदीचा वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकतो. आंघोळीच्या पाण्यात आपण रोज चिमूटभर हळद टाकून जरी आंघोळ केली तरी आपले बरेचसे ज्या समस्या आहेत त्या कमी होतात. तर अशा प्रकारे आपण यातला कोणताही एक उपाय करून आपल्या समस्या दूर करू शकतो. तर आजचे व्हिडिओ आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.